नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत. लोणार तालुका प्रतिनिधी सय्यद जहीर यांची रिपोर्ट. शेतकर्यांनच्या शेळीवर बिबट्याचा हल्ला, शेतकरी व शेतमजुरात भीतीचे वातावरण. दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस लोणार तालुक्यातील किनगाव जटुटू येथील शेतकरी सुरेश कुंडलीराम आडे यांच्या शेळीवर हल्ला.
आणि पाडीला काय ना
घटनेने परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये भीतीचे वातावरण. शुक्रवार तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सुरेश आडे हे खंडाळा शिवारातील गट नंबर पंच्याऐंशी आपल्या शेतात शेळ्या चारत असताना अचानक बिबट्याने शेळीवर हल्ला करून आपल्या दाताने गळा दाबला.
आपल्या शेळ्या चारत असताना दुपारी दोनच्या सुमारास अचानक बिबट्याने.
हे सर्व पाहून सुरेश आडे यांनी न घाबरता बिबट्याला दगड व काडीच्या सहाय्याने शेळीचा प्राण वाचवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु बिबट्याच्या हल्ल्याने शेळी जखमी होऊन बेशुद्ध झाली. जखमी अवस्थेत सुरेश आडे हे शेळीला गोठ्यावर घेऊन आले. त्यावर प्राथमिक उपचार करून वनविभाग यांच्याकडे सदर घटनेची माहिती दिली. घटनेच्या दुसऱ्या दिवशी वनविभाग अधिकारी घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला. या घटनेमुळे गावातील शेतकरी व शेतमजुरात भीतीचे वातावरण आहे. गावकऱ्यांच्या जीवितावर बिबट्याचा परिणाम होऊ नये, वनविभागाने यांची काळजी घ्यावी व बिबट्याचा शोध लावून त्याला मानव वस्तीपासून दूर सोडण्यात यावे असे शेतकरी व शेतमजुरात यांनी म्हटले आहे. सदर नुकसानसाठी शासनाने शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी आणि ग्रामस्थ यांनी मागणी केली आहे.
मारलं ना मग दगड मारला तेव्हा सोडलं त्यानं.
लोणार तालुका प्रतिनिधी सय्यद जहीर.
आता मी बसेल जागीच वीस तीस फुटावर होतो होतो मी.
चार गेलं तर खाता.
चारा खावला हो ना.
साईडला दोन असे चार दात लागलेले. प्रत्यक्षात आडे यांना यायच्या शेळीला वाचवलं तर ते क- कसं घडलं ते आपण त्याच्या संग जाणून घेऊया.
मी सुरेश कोंडीराम आडे, किनगाव जट्टू रहिवासी, खंडाळा शिवारात राहत असून माझ्या शेळीवर बिबट्याने हल्ला केला असा आवाज ओरडता येता शेळीचा. मी दगडाने मारल्यानंतर शेळीनं बिबट्याने सोडून दिला. नंतर पुढं येऊन डबल परत रिटर्न केलं त्यानं. नंतर दगड फेकल्यानंतर दूर खंडाळ्या शिवारात खंडाळ्या बाजूला परत खाली उतरत निघून गेला. नंतर पंधरा मिनिटानंतर शेळी होशमध्ये आल्यानंतर पाच वाजेपर्यंत घरी आणली. दो तीन वाजता ही घटना घडली.
किती अंतर होतं तुमच्या ते?
माझ्यापासून तीस फुटानंतर अंतरावर बिबट्या होता.
शेतकरी वर्ग आहे, त्याला विचारून घेऊ आपण काय म्हणणं आहे.
आमची हीच मागणी आहे, फॉरेस्ट ऑफिसरने लवकर याच्यावर तत्काळ लक्ष देऊन त्यांची टीम तैनात करून त्या बिबट्याला पिंजऱ्याआड करावं. इथं गावातील सर्व शेतकरी आणि लोक भयभीत झालेले आहे. एखाद्याचा प्राण जायची शक्यता आहे. सर्व लोक घाबरलेले आहेत.